मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम कंझरा येथील श्री छगनराव भुजबळ विद्यालय येथे एकूण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रतनगिरी हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव मुकेश इंगळे, केशवराव पारिसकर, सरपंच नंदकिशोर पायघन, पोलीस पाटील जितेंद्र लांडे, संपादक धनराज सपकाळ हे होते. सर्वप्रथम महात्मा गांधी, सूर्यक्रांती महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ध्वजारोहणाचा कार्यक्रम रतनभाऊ गिरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिन पाच ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यावेळी भाषण दिले. शाळेच्या मुख्याध्यापकाकडून गुणवंत विद्यार्थिनी रेणुका वाशिमकरीचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये कुमारी दीप्ती वानखडे, संजना मोहोळ, सार्थक इंगोले, किरण उईगे, पूजा वानखडे, कुमारी इंगोले, गावातील प्रतिष्ठित नागरिक सुभाष कडू यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. कार्यक्रमाचे संचालन श्री राठोड सर तर आभार प्रदर्शन प्राचार्य संजीव देशमुख यांनी केले. या कार्यक्रमाला शिक्षक व शिक्षक कर्मचारी, गावातील बहुसंख्य पालकवर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha Times प्रतिनिधी नरेंद्र वाढवणकर, मूर्तिजापूर ग्रामीण.